Hello friends, Unique Commerce अकॅडमीच्या online लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही कॉमर्स अँड आर्ट्स फॅकल्टीचा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे, विषय sahakar मीन्स कोऑपरेशन, या विषयाच्या मित्रांनो आज आपण नेक्स्ट टाइम प्रश्नाला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वी पासून तर MCom पर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय आहे sahakar, ह्या विषयाचा जो प्रश्न दुसरा होता संकल्पना स्पष्ट करा, आपण ज्या काही महत्वाच्या संकल्पना आहे त्या संकल्पना समजून घेतल्या, तर त्याचबरोबर त्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे तेही आपण समजून घेतलं होतं. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपण आपला जो काही sahakar या विषयाचा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न तिसरा, खालील विधानाबाबत स्वमत लिहा, तो समजून घेऊया. तर मुलांना, त्याआधी तुम्हाला आपल्या पेपरची तारीख माहित असणं आवश्यक आहे. आपला पेपर आहे 27/2/2026, म्हणजे 27 फेब्रुवारी 2026 ला आपला sahakar या विषयाचा पेपर आहे. आता मित्रांनो, आपण आपला जो प्रश्न तिसरा आहे तो समजून घेऊया. तर प्रश्न तिसरा काय बघा, खालील विधानाबाबत स्वमत लिहा. प्रश्न काय आहे, खालील विधानाबाबत स्वमत लिहा. स्वमत मीन्स स्वतःचं मत, तुम्हाला काय वाटतं त्या विधानाबद्दल ते लिहायचंय. 3 पैकी 2, तुमच्या पेपरमध्ये 3 असणार आहे, तुम्हाला 2 लिहायचे आणि गुण आहे 6. आता मुलांना मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा तुम्ही प्रश्न लिहायला सुरुवात करतात तेव्हा तो प्रश्न किती मार्काला आहे हे आधी समजून घ्यायचं, कारण की तुमच्या प्रश्नाचं उत्तर किती लिहावं हे त्या प्रश्नाच्या मार्कावर अवलंबून असतं, हे विसरायचं नाही. माझा तुम्हाला 2 लिहायचे 6 मार्काला, म्हणजे मित्रांनो एक जो प्रश्न असणार आहे तो किती मार्काला असणार आहे, एक जो प्रश्न आहे तो तुमचा 3 मार्काला असणार आहे. किती मार्काला असणार आहे, 3 मार्काला. तर मुलांनो आता आपल्याला एक क्लिअर झालं की 3 मार्काला हा प्रश्न आहे. आता आपण पुढे समजून घेऊया. तर बघा मुलांनो, त्यामध्ये 1 नंबर आहे, sahakar आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असावा. पहिलं काय आहे, sahakar आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असावा. त्यानंतर 2 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी व व्यवसाय वृद्धीसाठी भांडवलाची नितांत गरज असते. 2 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या प्रगतीसाठी व व्यवसाय वृद्धीसाठी भांडवलाची नितांत गरज असते. त्यानंतर 3 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या वैधानिक अंकेशनानंतर तिला अंकेशन वर्ग दिला जातो.
3 नंबर आहे, सहकारी संस्थेच्या वैधानिक अंकेशनानंतर तिला अंकेशन वर्ग दिला जातो. त्यानंतर 4 नंबर आहे, सहकारी संस्थेने अंतर्गत लेखापरीक्षण करावे. 4 नंबर आहे, सहकारी संस्थेने अंतर्गत लेखापरीक्षण करावे. त्यानंतर 5 नंबर आहे, नागरी सहकारी बँकेच्या कार्यावर शहरी भागाचा आर्थिक विकास अवलंबून असतो. 5 नंबर आहे, नागरी सहकारी बँकेच्या कार्यावर शहरी भागाचा आर्थिक विकास अवलंबून असतो. त्यानंतर 6 नंबर आहे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यावर जिल्ह्यातील सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. 6 नंबर काय आहे? जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यावर जिल्ह्यातील सहकारी चळवळीचा विकास अवलंबून असतो. त्यानंतर 7 नंबर आहे, राज्य सहकारी बँकेमुळे राज्यातील पतपुरवठ्यात समतोल राखला जातो. 7 नंबर काय आहे? राज्य सहकारी बँकेमुळे राज्यातील पतपुरवठ्यावर समतोल राखला जातो. त्यानंतर 8 नंबर आहे, सहकारी संस्थाच्या दृष्टीने हिशेब तपासणी करणे सक्तीची आहे. 8 नंबर आहे, सहकारी संस्थांच्या दृष्टीने हिशेब तपासणी करणे सक्तीचे आहे. आणि 9 नंबर आहे, राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्वाची असते. 9 नंबर काय आहे? राज्यातील सहकारी चळवळीच्या विकासात निबंधकाची भूमिका महत्वाची असते. तर मुलांनो, हे जे काही 9 प्रश्न होते या 9 पैकी फिक्स 3 तुमच्या पेपरमध्ये असतील, 2 तुम्हाला लिहायचे आहे आणि 6 पैकी 6 मार्क्स आपल्याला ह्या तिसऱ्या प्रश्नामध्ये घ्यायचे आहे. तर मुलांना आता आपण प्रश्न बघितले, आता आपल्याला प्रश्नही माहीत झाले, पण पुढचा प्रश्न असतो मुलांना की या प्रश्नाचं उत्तर नेमकं कसं लिहिलं पाहिजे. आपण प्रश्न अभ्यास करतो, प्रश्न समजून घेतो, पण आपल्याला बोर्डाला या प्रश्नाचं उत्तर कसं अपेक्षित आहे जेणेकरून आपल्याला आउट ऑफ पण मार्क्स मिळाले पाहिजे. तर मुलांनो आता आपण इथं प्रश्न समजून घेतले, एकदा तुम्ही हे प्रश्न लिहून घ्यायचे आहे. आपण यापुढे कंटिन्यू या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते समजून घेऊया. तर मुलांनो आता आपण या प्रश्न उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहायचं आहे ते समजून घेऊया. तर एक प्रश्न तुम्हाला डेमो आपण ठेवलेला आहे. तर मुलांनो बघा, तो प्रश्न काय आहे, सहकार आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असावा. हा प्रश्न तुमच्याच 2026 च्या पेपरमध्ये असणार आहे, म्हणून मुद्दामून तो 1 नंबर लिहिला होता आणि म्हणून तोच प्रश्न आपण ठेवलाय. कारण की हा प्रश्न मित्रांनो 101% तुमच्या 2026 च्या प्रश्नपत्रिकेमध्ये येणार हे विसरायचं नाही. तर आपण समजून घेऊया आता या प्रश्न उत्तर कसं लिहायचं आहे. तर मुलांनो आपण समजून घेऊयात. हे आहे तुमचं बोर्डाचं अँसर शीटचं पेज. आपलं हे बोर्डाचं उत्तरपत्रिकेचं पेज आहे. आता म्हणून इथे एका साईडला एक समास असतो आपल्याला माहित आहे, आणि इथे वरती एक तो समास असतो, म्हणजे वरती एक जागा असते बघा लाईन करून. तर तिथे तुम्हाला बोर्डाच्या पेपरमध्ये असे चौकोनी छोटे छोटे बॉक्स केलेले असतात, हे चौकोनी बॉक्स केलेले असतात. त्यानंतर इथे एक बॉक्स केलेला असतो मुलांनो, इथे दिलं असतं Q number, Q number means question number. इथे पुढे असतं प्र क्र, प्र मीन्स प्रश्न, क्र मीन्स क्रमांक. आता मुलांनो कितवा प्रश्न आहे, समजा आता आपला प्रश्न आहे समजा तिसरा, मग आपण इथे घेतो 3 नंबर, तिसरा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3. आता मुलांनो आता आपण प्रश्न लिहित नाही, पण तुम्ही इथे 1 नंबर टाकला आणि आज समजा तुमचा हा प्रश्न आहे, हा काय आहे तुमचा प्रश्न. हा प्रश्न लिहिल्यानंतर पुढं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. आता तुम्ही प्रश्नाचं उत्तर लिहायला सुरुवात केली, तुम्हाला माहिती आहे प्रश्न किती मार्काला आहे आपल्याला, 3 मार्काला प्रश्न आहे. मग 3 मार्काच्या हिशोबाने आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर मुलांनो एक गोष्ट लक्षात घ्या, सुरुवात कशी करायची. तुम्ही इथं असं बाण करतात किंवा इथं उत्तर असं नाव देतात, बरोबर. हा, आता उत्तर असं नाव दिल्यानंतर तुमची सुरुवात कशी पाहिजे ते सांगतो. की समजा हे विधान आहे, काय विधान आहे हे वाक्य, सहकार आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असावा. असावा का तो कठोर? नक्कीच असावा. समजा तुम्हाला वाटतं हा असावा, कठोर असावा, म्हणजे तुम्ही या विधानाशी काय आहे? सहमत आहे. मग तुमची सुरुवात कशी पाहिजे, वरील, आता उत्तर आहे तुमचा, वरील विधानाशी सहमत आहे. चला आता हे विधान बरोबर होतं, आपण काय लिहिलं, सहमत आहे. इथपर्यंत क्लिअर आहे. पण आता ही ओळ खूप तुम्हाला महत्वाची आहे, कारण की जर तुम्हाला वाटतंय हे बरोबर आहे आणि ते बरोबर असेल तर तुम्हाला मार्क भेटणार आहे. तुम्हाला ते बरोबर असेल तुम्ही इथे लिहिलं सहमत नाही, चूक लिहिलं तर मार्क भेटणार नाही. कारण की तुम्ही जे काही वाक्य आहे हे वाक्य खरोखर आहे का, आहे, म्हणून आपण आहे घेतलं. आता याच्या पुढे येतं मुलांनो स्वमत, याच्या पुढे काय येतं, स्वमत. पण चला आता तुम्ही आहे सांगितलंय ना, तर का ते आहे बरोबर. चला, सहकार आयुक्त व निबंधक कठोर प्रशासक असावा, का तो कठोर असावा, तुमचं मत काय याच्यावर? सहकार आयुक्त व निबंधक की जो सहकारी संस्थेची तपासणी करत असतो, सहकारी संस्थेमधील जे काही कामकाज आहे त्या कामकाज जे काही डॉक्युमेंटरी आहे ती कायदेशीर पद्धतीने ते त्याची आपण काय म्हणतो की चेकिंग करत असतो त्याची डॉक्युमेंट, त्याला आपण निबंधक म्हणतो. मग हा जो व्यक्ती आहे आयुक्त व निबंधक हा कठोर प्रशासक असावा, असला पाहिजे कठोर. आपण काय म्हणलं पाहिजे, एक कामामध्ये पारदर्शकता असली पाहिजे. कामामध्ये पारदर्शकता असेल, आपण म्हणतो अधिकारी वर्ग जर खूप डेंजर असेल, तो काम करून घेत असेल, त्याला परफेक्ट काम लागत असेल तर काय होतं, काम चांगल्या पद्धतीने पूर्ण होतं आणि सहकारी संस्था पण आपली चांगल्या पद्धतीने राहते. मग तुम्ही स्वमत मध्ये इथे टाकलं 1 नंबर, 1 नंबर टाकल्यानंतर साधारण तुम्हाला तिथं 1 2 3 ओळी तुमचं पहिलं मत आलं. त्याच्यानंतर तुम्ही टाकलं समजा 2 नंबर, 1 नंबर नंतर पुढचा किती नंबर टाकला तुम्ही, 2 नंबर टाकला. त्याच्यामध्ये समजा आपण उदाहरण घेऊयात, त्या 2 नंबर मध्ये तुम्ही 2च ओळी घेतल्या, किती ओळी घेतल्या, 2. त्याच्यानंतर घ्यायचा 3 नंबर, आणि 3 नंबरमध्ये आपण 2 ओळी घेतल्या. आता मुलांनो याचं मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं सांगतो. आता याच्यामध्ये बुलेट पॉईंट येत नाही, मत लिहिताना मुद्दे येत नाही, डायरेक्ट मत लिहायचं. बघा 1 नंबर टाकला डायरेक्ट सुरू करायचं लाईनी. आता हे जे तुमचं विधान आहे याला आहे 1 मार्क. किती मार्क आहे? 1. आता आपला प्रश्न 3 मार्काला आहे, मग 1 मार्क विधानाला आणि स्वमतला, हे जे स्वमत तुम्ही लिहिले या स्वमतला आहे 2 मार्क. मग आता बोर्ड नियमानुसार 2 मार्काला स्वमत 2च पॉईंट मध्ये लिहायचं असतं. किती पॉईंट मध्ये लिहायचं असतं? 2. पण आपण 3 पॉईंट का घेतले की मुलांनो तुम्ही जेवढं चांगलं मत लिहाल, जेवढं पारदर्शकतेने लिहाल तेवढं तुम्हाला मार्क चांगले पडतील. आता इथे दोन ओळीमध्ये घेतलं, इथे 2 ओळीमध्ये घेतलं, तर 3 मत तुम्ही लिहिले, पण एक्झामिनरला असं वाटतं यातली एक ओळ कुठेतरी चुकलेली. मग आता एक ओळ चुकली म्हणजे एक मतच चुकल्यासारखं आहे. मग 3 मतापैकी एक मत तुमचं चुकलं, मग किती मतं बरोबर येतील? 2. म्हणजे 2 मताचे किती मार्क? 2 आणि हा 1, म्हणजे तुम्हाला मार्क किती पडतील? 3 पैकी 3 म्हणजे 6 पैकी 6. अशा पद्धतीने मुलांनो या प्रश्नामध्ये आपल्याला मार्क्स मिळत असतात. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं असतं. तर मुलांनो आपण आपला जो सहकारचा प्रश्न तिसरा होता, खालील विधानाबाबत स्वमत लिहा हा प्रश्न, तसेच ह्या प्रश्नामधील जे महत्त्वाचे प्रश्न आहे जे तुमच्या 27 फेब्रुवारीच्या पेपरमध्ये येणार आहे ते प्रश्न, तसेच या प्रश्नाचं उत्तर हे बोर्डाच्या पेपरमध्ये कसं लिहिलं पाहिजे की जेणेकरून आपली जी इच्छा आहे पैकीच्या पैकी मार्क्स पडण्याची 6 पैकी 6 ती पूर्ण होईल, तेही आपण समजून घेतलं. म्हणून तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.